तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, सर्व शिमगा वगैरे झाला आणि आता मुंबईला आलो आहे. तर आजची ही आपली मुंबईची व्हिडिओ असेल. तर आज आमच्या घरी नवीन बेत बनणार आहे. तर बेत असा आहे की फणसाची भाजी, गावावरून फणस घेऊन आलो आहे, ती आज फणसाची भाजी बनवायची आहे. तर आज दाखवतो आपल्या घरी कशी फणसाची भाजी बनवते. गावी बनवतात तशी सेम फणसाची भाजी बनवणार आहे. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा, गावावरून फणस आणलंय. हे बघा, तो आता कापायचा आहे, तर मीच कापणार आहे. दाखवतो तुम्हाला.
बघा, भाजीचा फणस आहे, दाखवतो. दोन तीन कापतो. बघा, असे कापतो. आपण कापतो. दोन आहेत. तीन. मस्त कोवळा कोवळा आहे भाजीचा. हे बघा, हे असं काढतो. हा खात नाही म्हणून तो काढायला लागतो. चीक लागले.
हे बघा, इकडे असा साईडचा पण हे बाहेरचा भाग कापावा लागतो असा. हे बघा, असा कापलाय इकडे असा.
जमाने बाद अपने मैदान पर नई पहचान, वानखेड़े पर पहला होम मैच और इसमें नई रफ्तार। जिस शहर जिस टीम ने दी पहली उड़ान, नए कप्तान को लौटानी है उसकी शान। तो हार के बाद ढूंढते हैं कई सवालों के जवाब। तीसरी जीत का पीछा करते रॉयल्स डालेंगे दबाव। दो सबसे बड़ी सिक्स हिटिंग टीम के बीच लगी है बाजी। मुंबई में आज शाम होगी सिक्सेस की आतिशबाजी।
तर बघा, अशा प्रकारे आम्ही आता सर्व कापून घेतो आणि नंतर असं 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 बारीक केलंय. बघा, थोडंसं बारीक केलंय सर्व आणि आता ते आपल्याला उकडायला टाकायचे. तर बघा, असे बारीक केलंय असं. आता ते उकडायला टाकायचंय. तर दाखवतो तुम्हाला पुढची प्रोसेस. बघा, हे असा कुकरला टाकतायत उकडायला. कोण कोण टोपामध्ये ठेवतो, पण आम्ही कुकरमध्ये टाकतोय. हे बघा, असं पाणी टाकतंय. आणि असं तेल. बघा, आता कुकरमधून शिजवून काढलंय आणि हे बघा, असे आता बारीक करतंय.
टीम ने जिस लिहाज की बल्लेबाजी करी है, यहाँ से भी बहुत कुछ निर्भर करेगा टिम डेविड के ऊपर कि तो वो 140-50 तक गाड़ी
बघा असे बारीक बारीक करायचं
पीछे रह जाएंगे और एक विकेट तो उसके बाद तो फिर बुमराह ही बचे।
आणि नंतर पुढची प्रोसेसर दाखवतो तुम्हाला कशी ती
जो लोग इन्वेस्ट करते हैं
आमच्या कोकणी पद्धतीत फणसाची भाजी. तर बघा इकडे तेल, लसूण आणि कढीपत्ता टाकलाय. आणि बघा इकडे असा फणसाची भाजी आणि त्याच्यात आता हळद टाकलाय. त्याच्यात मसाला ॲड करणार, घरगुती मसाला.
चांगलं लागतं.
हे बघा इकडे दुसरा मसाला टाकलाय,
धना जिरा पावडर.
धना जिरा पावडर. आणि बघा इकडे असा तीळ आहेत, काळे तीळ, ते मिक्सरला वाटून ते टाकलंय बघा तिलकुटाची भाजी. हे बघा आता कांदा ॲड करते. असा कांदा परतवून घेते. आणि बघा इकडे असा तीळ मिक्स करून घेते. आणि हे बघा असा मीठ चवीनुसार
नाही ना.
बघा असे मिक्स करून घेते. बघा तीळ ॲड करते. तर हे बघा इकडे असा मिक्स केलाय सर्व तीळ वगैरे मसाला, सर्व मसाले ॲड केलेत, तीळ वगैरे ॲड केलेत आणि आपला रेडी झालाय. आणि आता हे बघा इकडे टाकणार असा कांदा.
कांदा ठेवलाय परतवायला. हे बघा असं टाकते. हे बघा असं टाकलंय. पहिलं शिजवून घेतलं, मग नंतर आता थोडं मिक्स करून तर कांदा वगैरे मिक्स करणार. हे बघा अशा प्रकारे मिक्स करते आणि रेडी झाली की दाखवतो तुम्हाला आपली फणसाची भाजी. तर बघा
एकदा हलवायला पाहिजे होती.
हे बघा अशी भाजी रेडी झाली मस्तपैकी. हे बघा रेडी झाले. आणि इकडे टमाटरचा सार, हे बघा मस्त अशी भाजी रेडी झाली. हे बघा मंडळी, इकडे भाकरी आणि इकडे मस्त अशी फणसाची भाजी. हे बघा या जेवायला. तर बघतो आता कशी झाली ती. बघा मंडळी, मस्त अशी भाजी झालेली, आत्ताच जेवलो वगैरे मस्त. तर आजची रेसिपी दाखवली, पहिल्यांदाच दाखवली रेसिपी, कारण गावावरून फणस आणलेले आणि गावची फणसाची भाजी कशी बनवतात ती दाखवण्याचा थोडा प्रयत्न केला. तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओ घेऊन येईन. चला टाटा बाय बाय.